Good morning. या चहा प्यायला. खूप छान फुल आलेत आणि सकाळी झाडांना पाणी मारले आणि हवा इतकी सुटली आहे ना, मस्त वाटतंय. हे बघा, सकाळी चहा पिते पण असं बाहेर बसून चहा पिण्यात खूप छान वाटतंय आणि इतकं हवा खेळतीये आणि खूप सुंदर सुंदर फुलं आली आहेत, त्याच्यामुळे छान वाटते आणि एन्जॉय करते चहा. गुड मॉर्निंग बोल.
Good morning. Good morning.
<laughs> एकदम मस्ती करायला पाहिजे सगळ्यांना. दोघे बहिणी गेली चहा पिते, या चहा प्यायला.
Bye.
<laughs> हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. दुपारच्या जेवणामध्ये वांग्याचं भरीत बनवते आणि ते सुद्धा आईच्या हातचं वांग्याचं भरीत. खूप साधं आणि सिंपल रेसिपी आहे, पण त्यालाच खूप चव आहे आणि मेन म्हणजे आईच्या हातच्या वांग्याच्या भरीतला खूप चव आहे आणि ते कशी करते मी तुम्हाला दाखवते. तर वांगी छान भाजून घेतल्यात, तर तेल लावून असं छोटे छोटे होल करायचे आणि वांगं भाजून घ्यायचं. होल म्हणजे चाकूने असे सर्व बाजूने असे टोचक मारायची आणि तेल लावून वांगं छान भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यावर हे वांग्याचं सगळं साल काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नुसतीच मिरची पावडर आणि मीठ, म्हणजे मिरची पावडर म्हणजे घरातला कांदा लसूण मसाला जो घरगुती असतो तो मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकून मग छान ते मिक्स करायचं आहे. तर आता वांग्याचं आईने साल करून टा बाजूला ठेवलेले आहेत आणि आता ते मिक्स करणार आहे.
त्या शब्दाला पण माणसाला चांगलं वाटतं.
चेच की हाताने. हा, हे चमचा दे ना मिक्स करायला. ह्याच्यात तेल आणि मिरची पावडर, मिरची टाकली आपली फक्त घरातली मिरची, खूप सुंदर लागतं.
चपाती घे ग, मिक्स कर चपातीचे आणि घासाने.
तर आपण करूया, थांबा, चपातीने मिक्स करूया आपली साधी सुधी पद्धत.
हिला चपाती दे आणि आरोहीला. घ्या आरोही.
मला भरीत पण पाहिजे.
हा, भरीत पण देते. हे घ्या, काहीला भरीत दे जरा.
थांब जरा तेल हलवू दे ना.
ते साईड इथे द्या.
आई, चमचा आण.
थांब अरे.
Very good.
चालेल कुठले.
चमचा आण, चमचा.
धर, मला दे.
आजीला लय भूक लागली.
मग काय आता अडीच वाजले, तिला बोलवली.
झाली चालू.
आईने साडी का घातली?
धर हे घे बाळा घे.
मी काल्यावर चांगले मी.
आई निघाली
कुठं निघाली?
ठाण्याला.
हम्म. हे बघ हे.
मम्मी मला पण टाक नाही.
खाईन ना हे बाय.
घ्या घ्या. काय देऊ तुम्हाला?
कुणाला देते?
आईला
ते उठते घे बाई.
तिला किती चपाती देऊ?
काय पाहिजे तुला? घे ना भरीत.
एकच ना तुझा मम्मी.
आजी.
आजीने बनवलंय.
छान बनवलं ना, तुला आवडलं?
हे जेव.
स्लँग लागली माझ्या पॅन्टला.
रिलायन्स रिलायन्स मध्ये स्वस्त आहे.
अनोखीला दे.
रिलायन्स मध्ये नऊलाच भेटते आम्हाला.
बाई जरा मऊ भाकर धर.
यस.
गरम पण होते, थंड पण वाटते.
पुन्हा आणला ना.
ताक पितोय आता. हा ना, आम्ही जेवतोय.
सकाळी भेटतात भाज्या, द- रात्री नाही भेटत.
वांग्याचं भरीत केलंय आईनी.
केल्या भेटतात रात्री.
घे ना चपाती.
घेतली.
वांग्याचं भरीत.
घे ना अजून घे.
चला,
मग तिला दे.
माझी चव बसली बाकीला म्हणा.
ही सौ.
तुला नाही आवडत चवळीची भाजी?
तेवढंच तेवढी मेथी आणि मेथी सगळ्यात.
चव चवळीची भाजी खाली म्हणा.
पोरीची बिर्याणी ही भाजी लई
चवळीची
भाजी चवळीची लय
खाते.
भाजी खाते.
भारी सगळ्यात.
जरा एक घासाची तुम्ही बरेच खाणार होता तर.
चला
घे.
या जेवायला.
आता नको.
घे ना.
आता आमचं जेवण झालं आणि थोडा आराम करत होतो, पण ह्या माझ्या भावाच्या आहे ना, भावाच्या घराच्या समोरच इथे छान पार्लर आहे आणि न्यू ओपन आहे.
हेअरकट हेअरकटसाठी चाललोय बोला. हेअरकटसाठी चाललोय आम्ही. हेअरकटसाठी.
तर मी तुम्हाला दा आता मी जाते, थोडं स्वतःसाठी पण पाहिजे ना, तर मी आज बघते करून स्वतःसाठी काहीतरी वेगळं काहीतरी करते. बघूया, हेअर कटिंग तर करायचीच आहे मला. तर मी चालले पार्लरमध्ये. चला. तर हे समोरच पार्लर आहे आणि आम्ही चाललो आहे पार्लरमध्ये. तर असंच मी टाईम म्हणजे स्वतःसाठी तर आपण आपल्यासाठी वेळ दिलाच पाहिजे ना. तर असंच मी कधीच कधीच पार्लरमध्ये जात नाही, ॲब्रो करण्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करत नाही. आणि खरंच तुम्हाला विश्वास वाटणार नाही, कारण आजकाल ही कारण सगळीकडे इन्स्टंट सगळं झालेलं आहे, चाललेलं आहे. आणि आपण पार्लरशिवाय आता कोणालाच काही जमत नाही, कारण वेळच नसतो तितका तेवढा आपल्याला. हे हेअर कटिंग किंवा काही काही करायचं असेल तर पार्लर आपल्याला लगेच दिसतं आणि आपण पार्लरमध्येच जातो. तर आता काही गोष्टी करायच्या असेल ना, मी नॅचरल घरामध्येच करत असते. पण हे आता माझ्या भावाकडे मी आहे आणि समोरच पार्लर आहे, म्हटलं चला बघूया, हा पण जरा एक्सपिरियन्स वेगळा वाटेल आणि हे पण अनुभवूया कसं काय वाटतंय काय. तर पण मी आता क्लीनअप करणार आहे, बाकी काहीच करण्याचा विचार नाही आहे. फेशियल वगैरे मी कधीच करत नाही, प्रोग्राम असेल तरच करते. तर हेअर कटिंगसुद्धा मला करायचं आहे, तर म्हटलं चला आता.
मी क्लीनअप केला फक्त, कारण मला आता सगळेजण फोर्स करत होते म्हणून मी केला, नाही तर मी करत नाही. पण कसा वाटतोय बघूया, अजून थोडा वेळाने आता ग्लो येईल, आता लगेच तर येत नाही. पण चला आता मी घरी चालली आणि तुम्हाला पण मी दाखवलं तर खूप छान आहे. मला खूप रिलॅक्स पण वाटलं, रिलॅक्ससाठी मी ॲक्च्युली केलं. चला
माझं तर आमचं तर मी आठ महिने गॅस
चला आता चाललोय. वाजले सहा, आम्ही आलोय साडेपाचला. गर्दी पण भरपूर होती, बसलो. सा आता साडेपाचला आम्ही निघालो आणि सहा वाजले. चाललोय.
ऐसा नहीं, उतर नीचे.
भावाची मुलगी ड्रॉइंग खूप छान काढते आणि बघू शकता तुम्ही, हे स्वतः ती ड्रॉइंग करते आणि इतकं सुंदर बघूनच काढते, पण इतकं सुंदर ड्रॉइंग काढते ना. डान्स पण तितकाच छान करते, ड्रॉइंग करते, खूप काही कला आहेत दोघींमध्ये. वा, व्हेरी गुड. अजून खाली बाकी आहे ना?
हा, शेडिंग करायचं.
काय करायचंय?
शेडिंग शेडिंग
कर.
काय
हा
ते हा तुला शिकवणारी ते तिचं नाव काय होतं?
मस्त, व्हेरी गुड. काय काढले ते?
हे सिस्टर्स डेला काढलं. ही माझी मोठी बहीण आणि ही मी छोटी बहीण.
अच्छा, तुझी ही मोठी बहीण आणि ही छोटी बहीण. <laughs> खूप छान काढले माझ्या सोनूनी.
हा, म्हणजे ही मी आणि ही माझी बहीण, मोठी बहीण.
दोघे बहिणी बहिणी सिस्टर. ओके.
मोठी बहीण आहे.
अगं तोंड काय एवढं लहान काढले पण?
तोंड दिसणार नाही ना असं म्हणून.
अच्छा, एक साईडने काढले फेस. हा छान आहे. हे बघा, हे फ्रॉक आहे.
मिक्सर खाली बघ, खाली. ए बाळ,
हे फादर डेच्या वेळेस काढले हिने. अरे ती बघ वरती चढली.
परी खाली आहे.
धाव धाव.
चले चल.
असं वरती करा, अंधारात काय काढताय काय तोंड.
मी घरी गेले आणि आम्ही फ्रेश झालो, तर सगळेजण तयारीतच बसले होते. तर आम्ही सगळेजण आता निघालोय. डोंबिवलीतच ईस्टमध्ये ना नाईंटी नाईन शॉप आहे, म्हणजे सगळ्या वस्तू आहे ना तुम्हाला नाईंटी नाईन रुपीजला भेटेल. तर तिथे आम्ही चाललोय.
आम्ही आता फ्रेश झालोय.
आणि आम्ही चाललोय. असंच म्हटलं जरा राऊंड मारून येऊया, तर थोडं बघूया डोंबिवलीत छान वाटतंय. भावाकडे आलोय तर आम्ही सगळे तयार झाले आणि आम्ही फिरायला चाललोय. हे बघा.
का पटकन येतो मी, एक मिनिट, पा- पाच पाच दहा मिनिटात येतो.
तू दोन राऊंड करणार आहे, इथे जवळच आहे ना.
जवळच आहे.
एक मिनिटात पाच दहा मिनिटात.
ए तोपर्यंत आम्ही चालत येतो रे.
पाच दहा मिनिट.
एवढी ए ही पडणार नाही का? ए तू थांब, तिला राहू दे, आम्ही नंतरच्या वेळी घेऊन येतो. जा.
बरं.
ती रडणार नाही का? ए तू ये ना.
चाललोय आम्ही पायी. आम्ही म्हणजे कोण चाललोय? मी म्हटलं पाठी एक, आम्हीच पायी चाललोय.
आम्ही सगळे.
आम्ही तुला युट्यूब चॅनलवर फॉलो करतो, तर तू आता रिअल मध्ये आम्हाला फॉलो कर.
ओके.
कंसाचा वास आला मस्त यार.
आहा, छान वाटते फिरतोय. आणि तिथं दुकानात एक एका दुकानात जायचंय, त्या दुकानामध्ये खूप छान छान आहे. तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवेनच, तिथे तुम्हाला मी शेअर करेन. तर चला. अरे कशाला रिक्षा?
हे बघा, काय पण घ्या नाईन्टी नाईन. हे बघा, हे पण नाईन्टी नाईन, हे पण नाईन्टी नाईन, सगळं नाईन्टी नाईन.
बर हे
चांगलं आहे ना? गर्दी असते हमेशा,
चांगलं आहे रे.
हमेशा गर्दी असते.
डोंबिवली ईस्टमध्ये नाईन्टी नाईन शॉप आहे. हे शॉप ना इतकी गर्दी असते ना आणि खूप साऱ्या वस्तू सगळ्या नव्याण्णव रुपये म्हणजे नाईन्टी नाईन रुपीजला आहेत. तर सगळं तुम्हाला मी दाखवते, चला आतमध्ये जाऊया. तर बाहेर बघा हे बास्केट वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टीपासून सगळ्या गोष्टी सगळ्या तुम्हाला घरगुती किचन वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. तर खरंच तुम्ही या, तुम्ही इथे ह्या बा या बाजूला आला ना कधी तर ह्या दुकानात नक्की या. हो हो हो, इथून तू आलाय ना, मी पण असे दाखवते ना. हे बघ, हे नाईन्टी नाईन इथे दाखव. हे बघ, हे बघ, नाईन्टी नाईन.
लाईटर शेवया करून ठेवलंय.
तो टब घ्यायचा आहे बाहेरचा. आहे इथे.
कंपास आणि हे पकड.
वाव, हे बघ मूर्ती किती छान आहे.
अरे पैसे वाढवतील तूच काढ. ए कशाला घेतीये?
एवढंच आहे तरी एवढं शूट करते मी.
अगं सगळं
छान वाटतंय तुला लहानपणी.
ए हे छान आहे ना.
हे आमच्याकडे
पूर्ण ninety nine, fifty, ninety nine.
अरे हे बघ मी पेनचं काढलं. हे बघा.
ते आता लिपस्टिक लागली
ते लाईटीवर
हा हलतंय ते, लाईटवर आहे.
खाली ठेवला.
अम्ब्रेला पण आहे.
हे बघ किती जाळी पातळ.
तुला हवी तर बघ.
किती पातळ डिश
हा
छान आहे ना.
वाव, चांगली आहे.
दीडशेची.
दीडशेची चप्पल आहे ती.
हा रिया.
लहान मुलांची खेळणी सुद्धा आहे. किचन मधल्या बारीक सारीक सगळ्या गोष्टी आहेत, भांडी आहेत.
दीडशे रुपये चप्पल.
हा ती कलर एक एक
हे आवडलं. बघ ना किती छान आहे ना.
काय आहे ते, कशासाठी? पण ते काय घेणार,
असंच कधी छोटं काय वस्तू घ्यायला.
कशाला?
वीस रुपयाचं तर आहे.
ते घेतले आम्हाला पाहिजे तेवढंच घेतलंय, आम्ही बघायला जास्त करून आलोय.
हो. आणि गरम होऊन आलो इथे.
हो हाय छान वस्तू पण करते तर असं कशाचं छान आहे.
ते आत्मा आत्महत्या करणार.
आम्ही काय काय पाहिजे ते घेतलं.
तो बोलेल हे बघ केलं तर
हा ना.
हो बाई,
आत्महत्या करणार. तो मला सांगून गेला मी आत्महत्या करणार आहे.
येतोय भाऊ आतमध्ये आणि घेतले काय काय भरपूर वस्तू आहे आणि काय घेऊ काय नको होत होतं.
एक मंचुरियन प्लेयर
तू काय खाते? कुठे आली तू? छान छान एन्जॉय ना.
फ्रँकी खायची आहे कोणाला? फ्रँकी
हा
घेतलं ना आता खायला, त्याच्यामुळे प्रेम आलंय ना.
काय खाते? चिमणीवाणी खाते.
पेपरात मिळते.
पकडा नीट पकडा परी.
खाते तर बघ.
कोणी खाल्ले पाणीपुरी, फ्रँकी, मंचुरियन चालले.
मंचुरियन.
बघितलं मस्त चालले.
साऱ्या मस्त आपलं. तीन दिले म्हणे ते
घ्यायचंय. एकच खायचं.
हा.
मग तुम्हाला कोण जेवायचं नाही?
अगं बाबा, एक एक पीस भरपूर आहे.
मला आवडले.
नको ना टकलू.
अगं दखलू नको ना.
बघा, चला घ्या घ्या
तू हो ना बाजूला, तुझं काम नाहीये.
मला दे ना.
फ्रँकी.
हर्षद दे,
खोल खोल.
काय काय पकडू?
टेस्ट कर, टेस्ट कर.
सँडविच टेस्ट कर फ्रँकी.
दाखवते. मावशी थांबा.
कसं आहे?
रेसिडेन्सी आहे.
आम्ही आता चाललोय घरी. खूप फिरलो आणि दोन दिवस कसे गेले कळलंच नाही. शुक्रवारी रात्री आम्ही निघालो आणि खूप आरेचं आता कॉलेज आहे, तर आता आम्हाला जावायचं आहे. जायचं तर इच्छा खरं नाहीच आहे. आणि आणि हिचं काय स्कूलमध्ये सुट्टी आहे, तर आता ही तर राहणार नाही, राहणार हिच्यावरच आहे. पण मी आता संध्याकाळ झाली तर सकाळीच जाईन, निघेल. पण खूप छान वाटलं आणि निघावंसं तर वाटत नाही अजिबात. तर चला, जे काही होतं दोन दिवसाचं किंवा छो सगळं काही मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करत असते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय बाय बोल, बाय बाय बोल,
ना त्यांच्याकडे
बाय.
बाय.
तुम्हाला बोलले नाही का गॅलरी आहे हॉलला लागून ओपन टॅरेस.
<laughs> चला चला.